महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित मराठवाडा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा याचे आयोजन संस्था कार्यालयात आज 28 नोव्हेंबर रोजी करण्यात आले. या कार्यक्रमास सहव्यवस्थापकीय संचालक, महावितरण कंपनी प्रादेशिक कार्यालय आदित्य जीवन हे उद्घाटक म्हणून, तर कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित मराठवाडाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मोरे हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते.
Yes sir.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हार देणार पहिले मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर, एक minute sir. Okay sir, thank you.
इकडे पलीकडे समोर नाही बाई, समोर नाही.
Camera.
तिकडनं समोरून घे.
सर, थोडं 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 we type.
करो ना, करो ना.
एका साईडने असं आणि हारला हारला हारला.
हा, दोन दोन टप्पे करून घ्या.
हा, दोन दोन टप्पे करा.
सर, समोर बघा.
रोल.
या इकडं.
जे कार्यक्रम होता, काय काय विशेष बोला.
आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माननीय श्री आदित्य जीवने, IAS, व्यवस्थापकीय संचालक, महावितरण कंपनी, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपले महापारेषणचे मुख्य अभियंता जयंत विखे साहेब, तसेच माननीय श्री पवनकुमार कछोट, मुख्य अभियंता, महावितरणचे छत्रपती संभाजीनगरचे मुख्य अभियंता, तसेच आपले महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री भाऊसाहेब भाकरे पाटील, तसेच सरचिटणीस महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे माननीय श्री सय्यद जहिरुद्दीन साहेब, तसेच माननीय मनीष ठाकरे साहेब SC, माननीय अंजना मॅडम ठक्कर साहेब, सॉरी, अंजना मॅडम ठक्कर, तसेच प्रसाद महातोले साहेब, तसेच महेंद्र देशमुख साहेब यांच्या व संचालक मंडळाच्या उपस्थितीत खूप खेळीमेळीच्या वातावरणात असा उत्साहात अनावरण सोहळा पार पडला.
अनावरण काय कोणाचं अनावरण ते सांग ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण.
हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की या संस्थेमार्फत आम्ही खूप मोठ्या
ते सांग.
योजनेचा सभासदांना लाभ देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय अध्यक्ष असतील, जहिरुद्दीन साहेब असतील, यांचं योग्य योग्य मार्गदर्शन आमच्या संस्थेसाठी लाभत असतं. तसेच आमच्या सर्व संचालक मंडळाचं सुद्धा यामध्ये मार्गदर्शन लाभत असतं.
नाही, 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 योजना सांग, योजना असेल, काय काय असेल ते सांग.
यामध्ये संस्थेमार्फत जे लग्नासाठी आम्ही कन्यादान योजना 5,000 रुपये देत असतो संस्थेमार्फत. तसेच एखाद्या वेळेस जर अकाली मृत्यू वगैरे संस्थेचा सभासदांचा कोणाचा झाला असेल तर अशा वेळेस आम्ही 2.5 लाखाची संस्थेमार्फत मदत करत असतो. अशा एक ना अनेक गोष्टी. परत दरवर्षी आम्ही बक्षीस योजना राबवत असतो. त्यामध्ये यावर्षी आम्ही ट्रॉली बॅग सुद्धा सर्व सभासदांना दिली. त्याच्यानंतर जे आपण पाल्यांना सुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस देत असतो, यामध्ये सुद्धा यावेळी.
आज महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित मराठवाडा या संस्था कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण आपले लोकप्रिय सहव्यवस्थापकीय संचालक सन्माननीय आदित्य जीवने साहेब IAS यांच्या शुभ हस्ते आज अनावरण आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यासाठी आपले पुणेचे प्रादेशिक संचालक आपले भूमिपुत्र भुजंगराव खंदारे साहेब, संचालक प्रादेशिक पुणे, मुख्य अभियंता आपले पवनकुमार कचोट साहेब, आपले महापारेषणचे मुख्य अभियंता जयंत विके साहेब, अधीक्षक अभियंता म्हणजे ठाकरे साहेब, आपले मॅडम ठाकूर मॅडम अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता मातोळे साहेब आणि महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब भाकरे पाटील आणि या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माऊली मोरे, उपाध्यक्ष सलमा मॅडम आणि मानद सचिव आपले सन्माननीय जितू हाळे आणि खजिनदार संजय शाहीर आणि संचालकमध्ये आपले सर्व सन्माननीय संचालक कैलास गौरकर, रफिक, उद्धव मुंडे, आपले नाळे पाटील, आपले नरगे पाटील आणि CM Salunke, Mushtaq आणि चौखत, आपले विशंभर लोखंडे, जितेंद्र, आपल्या दीपक खटेकर व अधिस आणि सीमा मॅडम यांच्या सर्व उपस्थित केंद्रीय सल्लागार RP Thorat, Konolkar, कोलेमामा आणि BD Patil उपाध्यक्ष आणि उपाध्यक्ष अजीज पठाण केंद्रीय या सर्व आणि नवनिर्वाचितमध्ये शेवाळे आणि आपले संतोष वाघमारे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा छोटेखानी सोहळा एक अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी मी विनंती करतो की आपल्या फास्ट माननीय जयंत विखे साहेब, मुख्य अभियंता महापारेषण यांच्या स्वागत संतोष वाघमारे, अजीज पठाण आणि ते बाकी अमोल जवळकर, BD Patil. नाही, बरोबर. चल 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 चल, चल. हा, अंजना ठोकर मॅडमचे सत्कार महापारेषण टीम आपले सीमा मॅडम, बाबा मॅडम आणि भाजके मॅडम आणि सलमा मॅडम. चल. संघटनेचे अध्यक्ष केंद्रीय सन्माननीय अध्यक्ष आणि या संस्थेचे अध्यक्ष माऊली मोरे यांच्याही स्वागत. आपले संचालक जे राहिलेले ते करूया. उद्धव कोले मच्छिंद्र लगड.
हा, इकडे बघा सर.
चला, खत्म हो गया, अभी लास्ट है ये, बस खत्म. यस यस यस, सबका खत्म हो गया, हो गया, हो गया, हो गया. साहेब क्या कर, चला सत्कार आपण फक्त एक आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष घेऊ, सत्कार थांबवून देऊ. अध्यक्ष आणि या संस्थेचे अध्यक्ष माऊली मोरे यांच्या स्वागत जे उपस्थित आहे मुस्ताक या तुम्ही उनकर मुंगे भनगे भोंगे या तानाजी जे पटकन या. चला, कोण आहे? माधव साहेब घे ना. हा देशमुख साहेब आणि महात्मा साहेब बोलू घ्या. चला एक मिनिट, चला जल्दी कर, जायचं रे बाबा, फास्ट चला.
सर इधर देखिए.
हा झालं झालं. पण टेबलावर आजच्या
इकडे इकडे सर.
चला.